हा ते भाऊ बहिणींना आता चाललोय कामाला. भाऊ बहिणींनो, काल बी गेलतो, चालेल दिला.
रोज नाही
का आता टाइम झालाय लय. आज काय झालं बा भाऊ, आज तिथं तिकडं आपलं लवकर जायचंय कामावर लवकर. कुठे बी काटा गोष्ट आहे भाऊ बहिणींनो, हातात पायात कुठे बी काटा गोष्ट या. भाऊ गेला कुठं कामाला काय माहिती. बॅग शटाय गेले ती या बॅग शटायला. ए पोरा ए
काय रे ओरडतोय समर्थ? समर्थ ओरडतोय.
चेपेला भाऊ बहिणींनो. उठ की मायरा मायरा, किती 8 7 वाजले की ते तर लवकर उठतोय पोरग.
10 वाजता उठते ते. 10 वाजता उठते ते, 10 वाजता.
समोर तर लवकरच उठतो.
हे माझ्या पण आज उठले नाही.
उठलं की हातपाय बसतो हलवत, व्यायाम करतो व्यायाम उठल्यावर.
बबलू.
तर भाकरी आता डब्यात आहे भाकरी.
बबलू.
लय नका भाकऱ्या देत जाऊ, एकच भाकरी देत जावा.
दोन भाकरी नाही इथं.
तेवढं कसं मागा डबा येतोय मोकळा, एकच भाकरी बरं होता. बोर्ड चक नका. वड पेशवी वड.
पिशवी नाही याच्यात कामात. अगं अगं आई गं अगं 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 गे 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 सांभाळते बाबाला. गे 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 जाय जाऊ आई दादा आई दादा आई दादा आई दादा.
कुठे काटा घुसल्या तर काय करायचं?
तसल्या त्या कामाला काटच बसते तर.
बाबा आपण जे झाड सवाळतो का नाही, त्याचं कार्ट खाली पडलं का नाही, आता त्या रानात चकोलेलं जायला असतोय. त्याच्यामुळं काय होतं बाबा बहिणींना, चकल्यामुळे ते काट पायात घुसतात, कुठं बी टोचतात.
पायात घुसले.
टोचत फक्त काय राहत नाही तर म्हणजे आत घुसत पाय राहत. हे पण तुम्हाला हे पण पाय झालंय.
काय झालं?
तिथं काटा घुसलाय. दुखतंय लय.
काटा आहे.
मग काय, काटा घुसलाय.
काढायचं मग पिण्याने.
नाही की आत आत गेलाय. ए समर्थ.
माझ्या पप्पाला तर कसला काटा घुसलेला, म्हणजे हातात पायात काटा.
इथं इथं घुसलाय.
ते कामच तसं आहे तर त्याला हात घालून समजे ते बांधावे लागतं. बोटीचं काम तसलं आहे काट्याचं.
खाली काटा पडलेलं.
तेच की. चिखलात चिखलात दिसत नाही.
आम्ही समजा काढतो कसं. आता चक्राला कुठलं बघायचं भावा बहिणींनो, काम करायचं त्या चकलात करायचं, चुकल बघायचा. आता मोठा होतो डबा.
झालाय डबा, डबा भरायचा आहे. किती वाजता लागेल?
मोठा घेऊ होय.
नाही, तेव्हा तो हाड्याने.
हे होय.
हा.
डब्यात भाकरी काढली होती का?
नाही खाल्ली.
तर भाकरी आहे अर्ध्या असं. ए कालवलं करू नको, लय कालवा करतो. भावानं काय वाटतंय, त्याचा व्हिडिओ चालू केला कारण लगेच डीजे चालू वाटलं डीजे. तर आता काय, आता एकाला बी काय म्हणजे असं बोलल्यावर रागला येतं कोणाला बी, तर मग कोणाला काय नाही बोलायचं. भेंडी डब्याला गेलते.
भेंडी केली भावा बहिणीनं डब्याला.
तिकडे समर्थ खेळतो या, तिकडं मारून बसली उठून आकाशी उठली या झोपेतनं. तिला गेलेले असतं का भावा बहिणीनं, मायराला कामले असतं काय करा मायरा.
दीड भाकर भरती या कमी जास्त.
अहो माघारे मा नका एवढं बघू.
असू द्या कमी जास्त ला.
तर पिशवी का आपल्या पिशवी न्यावं लागेल तिकडं.
कटर कुठं आहे कटर? बाबा नको, हात्यार आहे हात्यार. सवाई पिशवी टाकून द्या की आता पिशवी माझी पिशवी ठेवली.
ओय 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 ओय, कितना चिल्लाता रे तू? इतना नहीं, नको चिल्लू, चिल्लू नको ले बाबा, सोड पिशवी. धर. सोड सोड सोड.
ए, काय करतो या?
पिशवी आवडतो या. आगा गा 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 गा, bye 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 करा, बाय बाय. कामाला चाललंय आमचं. Bye bye.
नुसतं नुसतं कणतो या.
बघून करायचं भाऊजी काम.
हो.
लय वसवास करायचं नाही, मग जमल तेवढी जमल करायची थोडी बार.
ए पोरक, काल भाऊ म्हणला, गुट्टे म्हणला, जास्त पण म्हणला का आज? काल म्हणला होता.
हा?
काल म्हणला भाऊ.
हा.
त्या दिवशी 250 बांधले म्हणलं आणि म्हणला त्या दिवशी 250 बांधले, आता जास्त पेड म्हणला वाढव.
हा, मग.
मग काल बांधले, काल बांधली.
काल बांधली तुम्ही
400 बांधली.
म्हणजे आज 500 बांधचाल.
हा, असं पेड वाढत वाढत जातं आता. आता ते आमच्या बरं नाही ते आज. गणेश ना आमच्या बरं तिकडं चाललंय बाहेर. चला बाबा बहिणीनं जातो, कुलप लावलंय. कसे बसले उठून बघितलं काय? हिला काम त्याला नसतं काय काम धाम. तर लावली गाडी.